मंडळी, आपल्याकडे आहे ना टी टाईम म्हणजेच फॅमिली टाईम असतो आणि ह्या फॅमिली टाईमबरोबर जर एखादा चहाबरोबर गरमागरम स्नॅक्स किंवा नाश्ता जर भेटला ना तर त्याची मज्जाच वेगळी येते. चला तर मग नुसतं चहा पिण्यापेक्षा पटकन होणारा हा आपण ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी एवढं एक वाटीभर हे सोयाबीन घेतलेलं आहे. हे सोयाबीन आता हे छोटेवाले आहेत, मार्केटमध्ये जास्त करून आता हेच अवेलेबल आहेत. जर तुम्हाला मोठे भेटले तर तुम्ही मोठेच घ्या, पण मला मोठे नाही छोटेच भेटले. तुमच्याकडे जे असतील तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये सोयाबीन इथे मी टाकून घेतलेले आहेत. सोयाबीन टाकायच्या आधी एखाद्या चाळणीने चाळून घ्या, त्याच्यामध्ये ना बारीक बारीक घाण असते ती पाण्यामध्ये जायला नको. नंतर याला झाकून ठेवून पाच मिनटं याला झाकून ठेवूया, म्हणजे सोयाबीन छान मऊसर होतील. सोयाबीनला सुंदर बनवण्यासाठी चला तर मग आता मसाला तयार करूया. त्यासाठी मी मूठभर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजायची अजिबात गरज नाही. त्यानंतर थोडासा लसूण, एक मिरची घेतलेली आहे, थोडासा मी इथे कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका, कमी जास्त इथे चालू शकतो. आता याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट किंवा पाणी न टाकता जेवढी बारीक होईल तेवढी भरड तुम्ही इथे तयार करू शकता. ह्या रेसिपीचा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे शेंगदाणा. शेंगदाण्यामुळे इतकी छान टेस्ट येते सोयाबीनला, एकदम भन्नाट अशी ही रेसिपी बनते. आता इथे सोयाबीन पण छान प्रकारे भिजले गेले होते. मी गरम पाणी काढून घेतलं आणि थोडं थंड पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं होतं. थंड पाणी याच्यामध्ये काढून घेऊ, हाताने प्रेस करून पूर्णपणे सोयाबीनचं पाणी काढून घेणार आहोत. सोयाबीन यांना खायला तेवढे इतके छान लागतात, पण बनवायची एकदम पद्धत वेगवेगळी असते, कारण मुलं कधी कधी कंटाळासुद्धा करतात. मग आपण कधी कधी काय करतो, टिक्का मसाल्यामध्ये तळून देतो, पण तसं न करता यांना टिक्का मसाला न वापरता ह्या या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप मस्त ही रेसिपी बनणार आहे आणि खायला तेवढीच भन्नाट आहे. तुम्ही कुठं बाहेरसुद्धा नेऊ शकता किंवा इवन मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकतात. मुलं स्नॅक्स म्हणून नक्कीच हे घेऊन जातील. तर सोयाबीनचं पाणी काढून झाल्यावरती इथेही आपण शेंगदाण्या मिरचीची भरड टाकून घेऊया. इथे तुम्ही लाल तिखट लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये ना थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ जास्तही नाही टाकायचं, कारण सोयाबीनला आधीच त्याची एक टेस्ट असते. त्यानंतर मी इथं अडीच चमचे मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर पोह्यांना मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर तयार करून तुम्ही ते सुद्धा इथे यूज करू शकता. तर ह्या चमच्याने मी इथे हे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, एवढेच आडी इथे मी हे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्या चमच्याने दीड चमचा इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडासा कांदासुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा थोडासा बारीकच राहू द्या. आणि याला अजून एक फ्लेवर देण्यासाठी मी एक चमचाभर मी इथं सोया सॉस टाकून घेतलेला आहे. सोया सॉसमुळे ना त्याला एकदम भारी टेस्ट येते. थोडं कलरसाठी मी इथं अर्धा चमचा हळदीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि थोडासा मी इथं टमॅटो सॉससुद्धा टाकलेला आहे. टमॅटो सॉस तुम्ही वरून पण टाकू शकता. थोडी कसुरी मेथी टाकून घ्यायची, एकदम ऑप्शनल आहे. आणि सर्व पदार्थ सोयाबीनला छान मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे सोयाबीनमध्येही छान मिक्स व्हायला पाहिजे.
आणि हे थोडंसं मिक्स झाल्यावरती तुम्हाला जर जास्त कोरडं वाटलं तर थोडं पाण्याचा शिंका मारून घ्या आणि मग हे पदार्थ मिक्स करा. आता कधी कधी सोयाबीन आहे ना घशाला असे कोरडे लागतात, त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं मी तर अर्धा चमचा आहे ना हातामध्ये तेल घेतलेलं आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथं तेल नसेल टाकायचं तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. तेल टाकून परत याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक पाच मिनटं असंच मिक्स करून झाकून ठेवूया. मसाले सोयाबीनला छान प्रकारे मिक्स होतात. त्यानंतर मी ते गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की सोयाबीन टाकून घ्यायचे. इथे हे छोटे छोटे सोयाबीन होते म्हणून मी दोन दोन सोयाबीन असे त्याला जोडून घेतलेले, हाताने आपण भजीप्रमाणे प्रेस करून टाकून घ्यायचे. आणि गॅस थोडासा हायच ठेवायचा आहे. सोयाबीन तळताना जास्त गॅस लो ठेवू नका, नाहीतर सोयाबीनमध्ये जास्त तेल जातं आणि सोयाबीन आहे ना एकदम नरम आणि कुरकुरीत होत नाही आणि पूर्ण तेलकटीत सोयाबीन होतात. याला दीड मिनटं असंच सोडून देऊया. खालून थोडीशी खालची बाजू कुरकुरीत झाली की याला पलटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला किती सुंदर असा कलर आलेला आहे. मार्केटमध्ये हेच सोयाबीन जर तुम्ही घ्यायला गेले ना अशा प्रकारे ही मसाला सोयाबीन, तर तुम्हाला किती पैसे मोजावे लागतात. त्यापेक्षा नक्की सुंदर आणि एकदम टेस्टी असे हे सोयाबीन तयार झालेले आहे. तुम्ही एखाद्या याला टिश्यू पेपरवरती आधी काढून घ्या, नंतर प्लेटमध्ये काढा. अशाच प्रकारे उरलेल्या पिठाचे सुद्धा असे पटापट सोयाबीन सोडून घ्यायचे आहे आणि आधी प्रकारे जसं आपण तळले त्याच प्रकारे कुरकुरीत तुम्ही ते तळून घ्या. झाली ना मग किती सोपी अशी रेसिपी. तुम्हाला पाहिजे त्या चटणी किंवा सॉसबरोबर मिरचीबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकतात. मग काय मस्त असे हे सोयाबीन घ्यायचे सॉसबरोबर आणि बरोबर चहा घ्यायचा आहे. झाला आहे मग मस्त असा ही इव्हिनिंग स्नॅक्स तयार, किंवा तुम्ही नाश्ता किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता. I hope so की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. जराही आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा.